तर नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. आज सकाळ सकाळी ब्लॉगची सुरुवात केली आहे. 2 दिवस काय ब्लॉग आला नाही, कारण माझे पप्पा आले होते आणि 6-7 वर्षातनं आलं तर, जे की हे ह्या घरात असताना, आम्ही त्या घरात असताना तर ते कधी आलंच नव्हतं. तर इकडं आल्यापासनं म्हणजे लग्न झाल्यापासनं पहिल्यांदाच आलं. तर म्हणलं थोडंसं त्यांच्यासोबत हे करावं, बोलणं बसणं खाणं पिणं सगळं चालत होतं. त्यामुळे ब्लॉग शूट काय घेतला नाही आणि त्यांना स्वतःला आवडत नाही ब्लॉगमध्ये यायला, म्हणून मी मोबाईलला हातच लावला नव्हता. तर आज ते सकाळ सकाळी निघालेत, मला वाटते भाऊबीजेला आलं, काल राहिलं आणि आज निघालेत, म्हणजे राहिलं तर खरं एकच दिवस. तर म्हणलं असं तर एक दिवस राहिलं तरी पण ते खूप मोठं होतं. मला वाटत होतं की इकडे यायला पाहिजे, ते येत नाहीत कारण इकडचं वातावरण नाही चांगलं, म्हणजे नाही खपत माणसं आलेलं अशा गोष्टी, त्यामुळे ते कधी येत नव्हतं. मी फोर्स केला म्हणून ते आलं, पण व्हायचं ते होऊनच जातं. तर ते सगळं चालायचंच. आता ते सकाळ सकाळी जाणार आहेत, तर मी त्यांच्यासाठी पोहे बनवले. आता ते गेलं <coughs> बाहेर येतं, तर म्हणलं चला आता पोहे वगैरे खातील आणि निघतील. मी म्हणलं त्यांना जेवण करून जावं, पण म्हणतात नाही एवढा टायमिंग, कारण मम्मीला पण पुढं कामाला जायचं आहे, मग दुकानाचं अवघड होतं आहे. पण भारी वाटलं, 2 दिवस तेवढंच आनंदात गेलं होतं, म्हणजे एकदम माहेरात असल्यासारखंच वाटत होतं. बापाचं हात डोक्यावर आणि त्याचं असणं लय महत्त्वाचं असतं. चला आता मी पोहे झाले म्हणून त्यांचीच याची वाट बघते, मग खाईल. आणि मला पण माझे भरपूर काम आहेत, कारण ना इथं आलो दिवाळी सुरू झाली, दिवाळीच्या ह्याच्यातच माझी सगळी घरातली कामं सुरू होती. <clears throat> त्यात पप्पा आलं, मग जे काही कपडे वगैरे अजून घडे घालायचे राहिलेत बघा इकडं, जे काही धुतलेली वगैरे होती ती, आणि एक ब्लँकेट धुवायचं आहे, पण पाऊस येतो त्यामुळं ते थांबवलं आहे मी. अजून छोटी मोठी कामं आहेत जी टप्पात वगैरे भरून ठेवलेलं छोटं छोटं सामान आहे जे कपाटात लावायचं आहे ते बघू शकता. वरचं कपाटाचं पण मी काय काढलेलं नाही आहे, ते आतमध्ये ठेवून द्यायचं आहे, तर ते आज करून टाकेल, कारण आज मला करमणार नाही अजिबात, त्यामुळं करमणार नाही म्हणून मी काम करणार आहे. तर सोनू बसले तिच्या बाबाचा फोन घेऊन आणि हे गेलेत कामाला. मी काय घरी नव्हतं, सण होतं तरी त्यांना काही सुट्टी नव्हती, कारण ऑलरेडी मध्यंतरी काम सोडलेलं त्यांनी, त्यामुळं 2 आठवडा तरी असंच एक दिवस काम आहे एक दिवस नाही काम. तर आता आहे कंटिन्यू, तर घेतात करून. <clears throat> आणि मला काय झालं आहे, माझा घसा जाम झाला आहे. चला आता पोहे जाळायचं माझं व्हिडिओच्या नादात. गेले. चला, नाही दिसत इथनं आता, झाडं वाढली ती ना त्यामुळं. चला आता घर असं सगळं मोकळं मोकळं झालंय, आता काहीच करमणार नाही. आणि कुठे गेलं पैसे?
हां, पप्पा पैसे देऊन गेले तर हेच पण सोनूसाठी दिलं तर माझ्यासाठी नाही दिलं है ना. 500 रुपये दिलं तर लय मोठी नोट आहे, सगळ्यात मोठी नोट आहे ना. हां, या नोटेपासून सगळं भेटतं <laughs> कळतंय तिला. आता खरंच करमत नाही बरं का. एकच दिवस होतं पण कसं सकाळ सकाळी त्यांची बडबड किंवा हे सगळं चालत होतं. आता करमना असं झालं. त्यांच्या पण मनात होतं राहायचं आहे आजच्या दिवस. घरच्या काही अडचणी किंवा घरचे प्रॉब्लेम सगळ्यांच्याच घरी असतात. आणि आज एक महत्त्वाची गोष्ट घडली, सोनू जाताना रडली नाही, नाहीतर जर वेळेस कोणी ना कोणी येत असतं ना तेव्हा ही बया रडत असते की मला जायचं आहे त्यांच्यासोबत. पण ह्या वेळेस नाही रडली ती, कारण तिचा बड्डे ना आलाय आता, तर तिचा बड्डे तिकडेच घालणार आहे ती, तीच घालणार आहे ती. आमचं पण काय असेल त्याच्यात, पण त्यांचं म्हणणं आहे पाचवा बड्डे, त्यामुळं बघू आता कसं होतंय.
अगं तेव्हा आजी असती, पण आता बाबा येतो नंतर आता नाही का येणार बाबा इकडे बड्डेला.
काय झालं सांगते मी. पप्पांना रडलेलं अजिबात आवडत नाही आणि ही सारखी रडते. तिथे गेलो ना तरी पण ती मला लय वैताग देते, जेवत नाही, कपडे घालायसाठी रडते, आंघोळ करायसाठी रडते. म्हणजे बारकी पोरी, बारकं पोरं ज्या गोष्टीसाठी हट्ट करते ती ना रडारडी, तशी आता ही 5 वर्षाचं होईल तरी ती रडत असते या. मग पप्पाला ती आवडत नाही. मग पप्पा म्हणत असते की तू रडली तर मी येणार नाही किंवा तू येऊ नकोस आमच्यात, असं म्हणत असतं. तर म्हणून ती रडली नाही. आणि पप्पाला तर आपण शहाण्यासारखी वागली, खाल्लं बिल्लं. आता बसले चित्र काढत. जोपर्यंत बाबा होता तोपर्यंत त्यांचा फोन घेऊन लय पोट भरून फोन बघितला आहे तिनं. आणि आता ते मोबाईलमध्ये बघून आकार काढले तर गोल त्रिकोण चौकोन आयत आणि ते रंगवत बसल्या. तर झालं, आता मी भांडी घासते आणि नंतर आंघोळ वगैरे करून घेते. आज मी एकटीच आहे आणि मला करमणार नाही, आज घरी कोणीच नाही. इथं आल्यापासून कोणी ना कोणी होतं, तिकडे पण होती, त्यामुळं करमून जायचं, पण आज कोणीच नाही, मी आणि सोनू बस. तर चला. आणि हो, तुम्ही म्हणसाल की हे भाऊ बेजल भाऊ आल्याला मग साडी वगैरे घेतली का नाही, तर त्यानं साडी आणली होती बरं का. असं मी म्हणलं होती की मला काय साडी नको, पण तो आला आहे आता पप्पाला सोडायसाठी, तर मग माणसं काय म्हणतील ह्यानं त्यानं आणली होती साडी, पण मी काय ती नेसणार नाही, ती कोणातरी पोशाखावर देऊन टाकणार आहे, कारण मला ती नाही इतकी आवडली, मला नकोच आहे साडी आता. त्याच्याकडून मी दुसरं काहीतरी घेणार आहे.
आजीची आहे ती साडी.
बघू आता. आणि रक्षाबंधनला पण तो आलेला का नाही, तर त्याने मला पैसे दिलं होतं, तर मी त्या पैशाचं ना सोनंच काहीतरी करून टाकलं, कारण साड्या बिड्या काय पाठवून जाते, पण त्या पैशाच्या जर काही गोष्ट केली तर ती आठवण राहते, तर मी तेच केलं.
मागच्या भाऊबीजेला त्यानं हिरवी कलर साडी घेतलेली. ह्या वेळेस मी नको म्हणले होते, मी स्वतः म्हणले मला नको, पण मम्मी म्हणली की माणसं काय म्हणतील, तो आला नुसता ओवाळून गेला, काय दिलं नाही, म्हणून त्यानं साडी दिली आणि मला तो पैसे देणार आहे आणि त्याचं मी काहीतरी करणार आहे, ते पुढं तुम्हाला कळेलच. मला आता साडी नको होती म्हणून मी त्याला म्हणलं नको मला साडी, मला पैसे दे. तर ते मला पैसे देणार आहे जेव्हा मी काही करल तेव्हा. आणि सोनूच्या बड्डेला पण तो छान असं गिफ्ट आणणार आहे, ते तुम्हाला नंतर बघायला भेटेल. तो ब्लॉग काय ओवाळायचं बिवळायचं काही मी घेतलं नव्हतं, त्याला पण नाही ब्लॉगमध्ये यायला आवडत आणि मला पण त्याला घेऊन नाही वाटत. जाऊ दे, आता मी करते कामं, मला करमणार तर आज मी सगळे कामं करून घेणार आहे.